शक्तीपीठ महामार्गावरनं swabhimani shetkari संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. पन्नास हजार कोटींचा घोटाळा करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग लादला जात असून राजू शेट्टी म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाचा कडाडून विरोध करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलेलं आहे. धाराशिवमध्ये शाळकरी मुलांचा खुलेआम नशा करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये भर बाजारामध्ये दोन शाळकरी मुलं नशा करताना दिसतायत. हा व्हिडिओ कळंब शहरातील असल्याची माहिती आहे. या व्हिडिओमुळे पोलिसांच्या कामावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. बीडमध्ये आणखी दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी ही कार्यवाही केली असून पोलीस हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांना निलंबित करण्यात आलेले आहे. परवानगी न घेता गुजरातला जाणं या दोघांना महागात पडलंय. छत्रपती संभाजीनगरमधील आदर्श सहकारी बँकेतील चाळीस हजारापर्यंतच्या ठेवी परत मिळणार आहेत. आदर्श सहकारी बँकेमध्ये दोनशे दोन कोटींचा घोटाळा झाल्यानं हजारो ठेवीदारांच्या ठेवी अडकलेल्या आहेत. आता उपलब्ध जमा रकमेतून चाळीस हजारापर्यंतच्या ठेवी परत करण्याचा निर्णय प्रशासन समितीनं घेतलेला आहे. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटात तुफान दगडफेक झालेली आहे. दगडफेकीमध्ये दोन्ही गटातील जवळपास पाच जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मात्र दगडफेकीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. अधिकचा तपास पोलीस करतायत. जालन्यातील अकोला गावामध्ये शेतकऱ्यांच्या चाऱ्यांच्या ढिगाऱ्यांना आणि गोठ्यांना आग लागलेली आहे. आगीमध्ये गोठे आणि पत्र्याची शेड जळून खाक झाली आहे. शेतकऱ्याचं यात मोठं नुकसान झालं. विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे.
हो सर, माईकन त्याला आणलं नाही का? आणू.